नमस्कार मंडळी, श्रावण हा महिना अत्यंत पवित्र म्हटला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवांची उपासना आणि शिवपूजन केले जाते. घरातील स्त्रिया असेल किंवा कुमारी असेल हा उपास मनोभावे आणि मनपसंत पती मिळावा, त्याबरोबरच घरात सुख समृद्धी राहण्यासाठी हा उपास करत असतात. तर 5 वर्ष हे शिवामुठीचे सोमवारचे व्रत केले जाते. तीनही सोमवार आपण विधिपूर्वक पूजा केलेली आहे. तसंच पद्धतीने या सोमवारी ही आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे. तर श्रावणी चौथा सोमवार जो आहे हा 18 ऑगस्ट वार सोमवारी आलेला आहे आणि या दिवशी राहुकाळ जे आहे ते सकाळी 6 वाजून तर 9 वाजेपर्यंत राहणार आहे. या वेळेमध्ये चुकूनही पूजा करायची नाही. तर पहा, बघता बघता शेवटचा श्रावण सोमवार आलेला आहे. कारण श्रावण सोमवारचं व्रत अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी म्हटलं जाते. असं म्हटलं जाते की भगवान शिवांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तताही मिळत असते. जीवनात येणाऱ्या समस्या अडचणी ह्या दूर होतात. मग म्हणून आपल्या घरामध्ये भगवान शिवांची विधिवत पूजा केली जाते, शिवपिंडीवर अभिषेक केला जातो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण शेवटच्या सोमवारी आपल्याला या झाडाचं एक फळ जे आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि त्याचबरोबर अशा ठिकाणी आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि बेलपत्राचं महत्त्व काय आहे आणि या दिवशी अगरबत्ती का लावू नये याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हे जे फळ आहे तर घरामध्ये का घेऊन यायचं आहे? हे फळ घरामध्ये आणल्याने 7 पिढ्याचे जन्माचे पितृदोष नाहीसे होतात. आपली कठीणातील कठीण समस्या ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. त्याचबरोबर 7 पिढ्याचे दारिद्र्य एका क्षणात नष्ट होईल. जीवनात दुःख, दारिद्र्य, गरिबी येत असते, यातून सुटका होऊन घरामध्ये पैसा बक्कळ यायला लागेल. आपल्या कुटुंबातील घराची, मुलाची, पतीची भरभरून प्रगती होईल. सर्व कामामध्ये यशप्राप्ती व्हायला लागेल. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे 3 उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तीनही उपाय खूप प्रभावी म्हटले जाते, कारण ह्या 3 उपायाने भगवान शिव लवकर प्रसन्न होत असतात. हा उपाय केल्याने 100% यशप्राप्ती आणि फलश्रुती मिळत असते. तर पहा, आपल्या जीवनामध्ये असे काही अडचणी यायला लागतात. काही लोक त्यातून व त्या त्रासातून निघतात, पण काही व्यक्ती आहे त्या त्रासातून त्यांची सुटका होत नाही. तर आपल्या जीवनावर शत्रुपीडा, नकारात्मकता, त्याचबरोबर काही शत्रू असतात ते त्रास देत असतात, त्यामुळे आपल्या जीवनात काही संकट, विघ्न यायला लागतात.
तर पहा, तुम्ही कालसर्प दोषाबद्दल ऐकलेलं असेल. प्रत्येक मुलांच्या 10वी किंवा 12वी असणाऱ्या मुलांच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोषाचा सामना त्यांना करावा लागतो. ते चिडचिड करायला लागतात, कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही, अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा आपण काही सांगतो त्याकडे ते दुर्लक्ष करत असतात. हा कालसर्प दोषाचे लक्षण आहे. ज्या कुंडलीमध्ये कालसर्प दोषाचे दोष सांगितले गेलेले आहेत, काही चांगल्या किंवा वाईट घटना आपल्याबरोबर घडत असतात. तर काही जे अशुभ फळ असते ते शुभ फळ देत असतात, तर काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्याला अशुभ फळ देऊन जात असतात. आपल्या कुंडलीमध्ये जेव्हा राहू आणि केतू एकत्र येतो त्यावेळेमध्ये कालसर्पदोष तयार होत असतो. हे दोन्ही जे ग्रह आहेत ते जेव्हा एकत्र येतात तेव्हाच आपल्याला या गोष्टीचा सामना करावा लागतो. तर पहा, कालसर्पदोष ज्या व्यक्तीला लागलेला असतो तो व्यक्ती चिडचिड करायला लागतो, शारीरिक आणि मानसिक तणाव त्यांना जास्त लागत असतो, कोणतेही सुख त्यांना लाभत नाही, कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही. काही व्यक्तींना घरामध्ये मुलगा होत नाही किंवा मुलगी होत नाही, संतान प्राप्तीचं यश मिळत नाही किंवा फलश्रुती मिळत नाही. काही घरातील व्यक्ती आहे किंवा मुलगा आहे खूप आजारी पडलेला असतो. जेव्हा कालसर्पदोष लागतो त्यावेळेमध्ये मुलांच्या नोकरीमध्ये असेल किंवा अभ्यासामध्ये असेल किंवा कोणत्याही कामामध्ये त्यांचं मन लागत नाही. असा व्यक्ती जे आहे त्यांना नोकरी लागल्यानंतर तिथे त्यांचं मन लागत नाही, नोकरी हातातून निसटल्यासारखं वाटत असते. म्हणजेच काय तर नोकरी लागलेली असून त्या जागेवर टिकणं त्यांना आवडत नाही. त्याचबरोबर त्यांच्या विवाहित जीवनामध्ये त्यांना सुख लाभत नाही. म्हणजेच काय तर पती पत्नीमध्ये इतके वाद व्हायला लागतात की घरामध्ये एकोपा तयार राहत नाही. क्लेश, वाद, मतभेद अशा अडचणी त्यांच्या जीवनामध्ये व्हायला लागतात. अशी जी समस्या आहे, हे जे समस्या आहे तर कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून कालसर्पदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहिला जो उपाय आहे, आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होत असेल तर त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. घरामध्ये पती पत्नीमध्ये एवढे वाद होतात की त्या वादाचा परिणाम जो आहे हा लहान मुलापर्यंत किंवा मुली असेल किंवा मोठे मुले आहेत त्यांच्यावर होत असतो. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला शुद्ध तूप घ्यायचं आहे. शुद्ध तुपामध्ये आपल्याला इथे 5 काळी मिरी जी आहे, जी मसाल्यामध्ये आपण वापरत असतो ती काळी मिरी घ्यायची आहे. तर काळी मिरी घेतल्यामुळे काय होते तर आपल्या जीवनातील कालसर्प दोष आहे किंवा आपल्याला कोणी शत्रू जो आहे हा त्रास देत असेल, पती पत्नीमध्ये वाद होत असेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर इथे काळे मिरे जे आहे ते 5 घ्यायचे आहे. तुपामध्ये आपल्याला हे 5 ते 10 मिनटं भिजवायचे आहेत. त्यानंतर शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर आपल्याला त्या अगोदर हे जे फळ घेतलेलं आहे, जे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला या दिवशी घेऊन यायचं आहे. तर धोत्र्याचं फळ का आणायचं आहे? असं म्हटलं जाते की आपल्या जीवनात संकट, विघ्न, त्याचबरोबर मुलांच्या कोणत्याही कामामध्ये त्यांना यश मिळत नसेल तर धोत्र्याचं जे फळ आहे हे अत्यंत फलदायी आणि पुण्यदायी म्हटलं जाते. तर नोकरी प्राप्तीसाठी किंवा यशप्राप्तीसाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तुमच्या मनातील कोणतीही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. किंवा तुम्हाला शारीरिक किंवा मानसिक त्रास असेल त्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, एक बेलपत्र आपल्याला सोबत घेऊन यायचं आहे. त्या बेलपत्राला आपल्याला चंदनाच्या सहाय्याने एक एक टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती भगवान शिव यांच्या मंदिरामध्ये आपल्याला भगवान शिवांच्या समोर डोकं टेकून बोलायचे आहे. बोलण्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक फळ घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर ते फळ जे आहे तर धोत्र्याचं फळ आहे. याला अत्यंत फलदायी म्हटलं जाते. जेव्हा आपण भगवान शिवाच्या पिंडीवर अर्पण करत असतो तेव्हा असं म्हटलं जाते की अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय केला तर भगवान शिव लवकर प्रसन्न होत असतात आणि आपल्याला इच्छित वर जे आहे आपल्याला इच्छित वरदान प्राप्त करून देत असतात. तर त्यासाठी हे जे काटेरी फळ आहे तर हे घरामध्ये घेऊन यायचं आहे. तुम्हाला एखाद्या फुलांच्या मार्केटमध्ये किंवा जिथे फुले विकायला भेटतात तर तिथे हे फळ आवर्जून तुम्हाला मिळेल. त्या दिवशी घेऊन यायचं आहे. या दिवशी 108 बेलपत्र आवर्जून अर्पण करायचे आहेत. शिवांच्या पिंडीवर आवर्जून अर्पण करायचे आहे. असं म्हटलं जाते की आपल्या जीवनातील जेवढाही कालसर्पदोष आहे त्याचं निवारण करण्यासाठी या दिवशी 108 बेलपत्र जे आहे ते भगवान शिवांच्या पिंडीवर अर्पण करावे. त्याचबरोबर हे जे फळ आणलेलं आहे तर याला काय करायचं आहे, आपल्याला 2 चम्मच किंवा 1 चम्मच हळद भिजवायची आहे. त्यानंतर यामध्ये गंगाजल, शुद्ध गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर हे भिजवायचं आहे. भिजवल्यानंतर या फळाला आपल्याला ही हळद लावायची आहे. लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ताटामध्ये सर्व वस्तू ज्या आहे जसं की भस्म असेल, चंदन असेल, तुपाचा दिवा असेल, जल असेल, शुद्ध जल, त्याचबरोबर 108 बेलपत्र घ्यायचे आहेत आणि भगवान शिवांच्या पिंडीवर आपल्याला जल अर्पण करून, पंचामृत अर्पण करून या दिवशी तिळाचं तेल असेल त्याचा शुद्ध तुपाचा दिवा आणि तिळाचा तेलाचा दिवा जो आहे हा लावायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी कापूर आपल्याला प्रज्वलित करून हा उपाय करायचा आहे. त्यानंतर भगवान शिव पिंडीवर आपल्याला काय करायचं आहे, पूजा झाल्यानंतर चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे आहेत आणि जे फळ आणलेलं आहे तर ते फळ अर्पण करता वेळेस आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तर या दिवशी महामृत्युंजय या मंत्राचा एक वेळा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी शिवलीला अमृतचे 11वा अध्याय जो आहे हा वाचन करायचा आहे. असं केल्यामुळे जीवनातील सर्व शत्रूचा नाश होत असतो. कालसर्प कालसर्पदोषाचे निवारण होत असते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण शिवपिंडीवर 108 बेलपत्र अर्पण करतो त्यावेळेस शिवांचा आशीर्वाद जो आहे हा प्राप्त होतो. कारण बेलपत्र जे आहे ते भगवान शिवांना अतिप्रिय आहे. बेलपत्र हे भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे शिवपूजनामध्ये याचा वापर आवर्जून केला जातो. बेलपत्राच्या 3 पानांना त्रिमूर्ती म्हटलं जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे प्रतीक म्हणून ओळखले जाते. बेलपत्र अर्पण न केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. तर असं म्हटलं जाते की एक बेलपत्राचं पान घरामध्ये आणून बेलपत्राची पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यांना अपचन होत नाही, जेवण केल्यानंतर पोट दुखायला लागते किंवा ॲसिडिटी निर्माण होते, त्यांना हे बेलपत्र खायला द्यायचं आहे. यामुळे त्यांचे रोग जे आहे ते नाहीसे होतात आणि कोणतीही आजारी व्यक्ती असेल, त्यांचे आरोग्य जर चांगले राहत नसेल तर एक बेलपत्र त्यांना खायला द्यायचे आहे. सोमवारच्या दिवशी आणायचं आहे आणि मंगळवारच्या दिवशी हे खायला द्यायचं आहे. तर बेलपत्र जे शंकराला अत्यंत प्रिय आहे ते काही विशिष्ट दिवशी तोडू नये, जसं की सोमवार असेल, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्थी, अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी बेलपत्र तोडणे टाळायचे आहे. तसंच सूर्योदयपूर्वी आणि सूर्यास्तानंतरही बेलपत्र तोडू नये. असं म्हटलं जाते की या वेळेमध्ये आपण बेलपत्र तोडले तर शिव जे आहे हे बेलपत्र स्वीकारत नाही. म्हणून आपल्याला सोमवारी चुकूनही बेलपत्र तोडायचं नाही, कारण सोमवारचा जो दिवस आहे हा भगवान शंकराचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी बेलपत्र तोडणे टाळले पाहिजेत. बेलाचे पान हे शिवपूजेत अत्यंत महत्त्वाचे आहे. याला बेलपत्र किंवा बेलपत्र असंही म्हटलं जातं. हे पान भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. बेलाच्या पानात 3 पाने एकत्र जुळलेली असतात, त्यामुळे ते त्रिदल किंवा त्रिगुणाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातं. बेलाचे झाड पवित्र मानलं जातं. त्यांच्या पानाचा उपयोग पूजा, धार्मिक विधी, आयुर्वेदामध्ये केलं जाते. कारण बेलाच्या पानाला 3 पाने एकत्र जुळलेली असतात, जी सत्व, रज, तम या गुणाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर या दिवशी बेलाचे एक पान तुम्ही जर शिवपिंडीवर अर्पण केलं तर तीर्थक्षेत्र फिरणे इतकं पुण्यफळ आपल्याला लाभत असते. म्हणून या दिवशी 108 बेलपत्र आवर्जून अर्पण करावे किंवा तुम्ही 11 बेलपत्र अर्पण करू शकता, पण शक्यतो या दिवशी 108 बेलपत्र अर्पण करावीत. त्याचबरोबर जर आपण बेलपत्राचं झाड जे आहे ते जर आपण घरामध्ये लावलं तर भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि हजार पटीने आपल्याला पुण्य लाभत असते. बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण करताना ते स्वच्छ धुवून घ्यावे आणि ते पालथे ठेवावे. जो सुळसुळीत भाग आहे तो भगवान शिवांच्या पिंडीवर यायला हवे आणि देठ शिवलिंगाकडे आणि टोक आपल्याकडे असायला हवे.
असं म्हटलं जाते की बेलाच्या झाडाखाली दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते आणि बेलाच्या झाडाखाली दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येत असते आणि या झाडाखाली दिवा लावल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होत असतात. म्हणून शुद्ध तुपाचा दिवा या दिवशी आवर्जून लावावा. ज्या घरामध्ये हे झाड लावलं जाते ते स्थान काशी तीर्थप्रमाणे पूजनीय असते. बेलाच्या झाडाला दररोज तुम्ही पाणी जर घातलं तर घरामध्ये पितृदोष हा लवकरात लवकर कमी होत असतो. म्हणून एवढं महत्त्व बेलाच्या झाडाला दिलं गेलेलं आहे. म्हणून आवर्जून या झाडाची पूजा करून बेलपत्राचा असा उपाय करून घरात सुख समृद्धी नांदत असते. बेलाचा हा उपाय केल्याने घरात सुख संपत्ती आणि धनप्राप्ती होत असते. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ.